दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आष्टी पंचायत समिती समोर बेमुदत धरणे आंदोलन आमरण उपोषण करण्यात आले होते. माननीय गटविकास अधिकारी साहेब, पंचायत समिती आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. विषय: राहणीमान भत्ता लाखो रुपये थकीत असून सुद्धा ग्रामसेवक सरपंचांनी दिला नाही, तरी आताच्या दिवाळीच्या अगोदर कमीत कमी प्रति ग्रामपंचायत शिपाई, पाणी पुरवठा, लिपिक व इतर कामगारांना कमीत कमी वीस हजार राहणीमान भत्ता द्या व आतापर्यंत न देण्यात आल्यामुळे आठ छेद तेहतीस टक्के हिस्सा खात्यात जमा करा. नसता दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी आष्टी तालुका ग्रामपंचायत कामगार यांचे तर्फे पंचायत समिती आष्टी समोर धरणे आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. निवेदन देणारे आष्टी तालुका ग्रामपंचायत कामगार कर्मचारी, खालील सहाय्य करणारे संघटना महासंघ. महोदय, आपणास या निवेदनाद्वारे कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य ग्रामीण विकास खात्याने शासन आदेशानुसार दोन हजार सात पासून सुधारित राहणीमान भत्ता लागू केला असून आपल्या पंचायत समिती व प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सर्व ग्रामसेवक, ग्रामपंचायत अधिकारी यांना आदेश जाहीर होऊन सुद्धा ग्रामपंचायत कामगारांना राहणीमान भत्त्यापासून जाणून बुजून वंचित ठेवले जात आहे. तसेच गेल्या दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस छेद दोन हजार पंचवीस या तीन वर्षाची वसुली दुपटीने व तिपटीने वाढ झाली आहे. कारण या तीन वर्षामध्ये कमीत कमी चाळीस ते पन्नास घरकुले मंजूर होऊन संपूर्ण कर वसुली झाल्या आहेत, तरी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांना, अधिकारी ग्रांना थकीत राहणीमान भत्ता देण्यास थरकाप फुटतो. त्या कामगाराकडून संपूर्ण काम केले जाते, परंतु राहणीमान भत्ता दया म्हणाले की मला तुला कामावर ठेवणार नाही अशी मोकार धमकी दिली जाते. तसेच आमच्या पगारातून आठ छेद तेहतीस टक्के रक्कम रुपये आमच्या जी पी एफ खात्यात जमा होतात, परंतु आज रोजी दोन हजार सात पासून ग्रामपंचायत शासन अर्धा हिस्सा का टाकीत नाही, तसे गटविकास अधिकारी का ग्रामसेवकाने नोटीस आदेश काढीत नाहीत. म्हणून आम्ही आष्टी तालुक्यातील खालील सहाय्य करणारे सर्व ग्रामपंचावन कामगार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी आमच्या राहणीमान भत्ता लाखो रुपये थकीत असून आता सध्या दिवाळी अगोदर कमीत कमी प्रति ग्रामपंचायत कामगारांना वीस हजार रुपये राहणीमान भत्ता दया म्हणून सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पंचायत समिती समोर निकाल लागेपर्यंत धरणे आंदोलन केले याची सर्वस्वी जबाबदार आपल्यावर राहीन याची नोंद घ्यावी. मधुकर कर्डिले, सुरेश निकाळजे, सुरेश निकाम. माहितीस्तव माननीय सुरेश अण्णा धस, आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा सदस्य, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड.
अभिमान विठ्ठल मोरे, अविताश अशोक चोळे मातकुळी, शिरोळे अंबादाय सोनाजी, मच्छिंद्र साहेबराव तुकाराम मोरे, चांगदेव सदाशिव गाडे, दीपक खरात, भीमराव दिगंबर सावंत फुले, लक्ष्मण दादा खंडागळे, कैलास हरिभाऊ खंडागळे, सोनाबाई शरद दळवी. आष्टी तालुका पंचायत समिती येथे आष्टीचे कर्मचारी, बीड जिल्हा कामगार कर्मचारी यांच्या धरणे आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी उपस्थित स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक भैया गरुड, सोशल फोरमचे जिल्हा अध्यक्ष यशवंत खंडागळे, माजी नगरसेवक दीपक दादा निकाळजे यांनी पाठिंबा देण्यात आला. विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तुमच्या मागण्या मान्य केल्या आहेत. ग्रामसेवक खिलारे आबासाहेब, ग्रामसेवक लोंढे साहेब, ग्रामसेवक थोरवे साहेब. Lok seva news Marathi, आष्टी, बीड.
पगार बी वाढत गेलेला आहे, परंतु जर तुम्ही असेच मागं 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 सरळ जर गेले तर आपल्याला कोणी काही करणार नाही, देणार नाही, काहीच नाही. याच्यामुळं संघटित व्हा. आताच निकाळजे साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे की आम्ही आठ ऑगस्ट रोजी साताऱ्याला आम्ही गेलतो. जिपा किती लागून द्या तेवढी तयारी आमची होती, परंतु आम्ही जिपा सुद्धा रहित केल्या नंतर आणि एक जीप घेऊन आम्ही साताऱ्याला गेलो. साताऱ्याचा आम्ही मोर्चा यशस्वी करून आलो. या सतरा तारीख सतरा तारखेला काय ठरलं आपलं ही राहणीमान भत्त्याचं. राहणीमान भत्त्याचं तर नावच घेत नाहीत कुणीच. कोणत्याच ग्रामपंचायतमध्ये काही काही तुरळक आता एखादे चांगले माणसं देत असतील, पण आपल्याला दोन हजार सातपासून राहणीमान भत्ताच मिळत नाही. पगाराची बी अशी आपली बोंब, पगार वेळेवर पडत नाही. याच्यासाठी संघटित व्हा. संघटित होऊन जर लढा दिला तर तो योग्य राहील. आता तुम्हाला सांगतो, काही काही संघटनेमध्ये फुटका पाडणारे बी व्यक्ती आहेत. जाऊ नका, पूर्ण याची माहिती होईल, पैसे येतात किती, कुठं जातात, हे काय करतेत, निवेदन आम्ही कसे देतो, निवेदनाचा पाठपुरावा करावा लागतो. याच्यासाठी पाठबळ असणं आवश्यक आहे. दोन माणसं काही करू
पाटसरा आणणे जेवढ्या कर्मचाऱ्यांची इथं किती वेळेस सर तुम्हाला किती वेळेस पत्र अगोदर त्यांच्याकडे गेलेले, तर तीस तारखेच्या आत तुमच्याशी चर्चा करणार, म्हणजे तीस तारखेच्या सांगायचं ते या ठिकाणी आता जिल्ह्याचे अध्यक्ष आपले आबासाहेब खिलारे आहेत, तालुका अध्यक्ष लोंढे सर आहेत, गट विकास अधिकारी पहिले विस्तार अधिकारी होते, पण आमचं सुदैव असं आहे साहेब पुन्हा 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 म्हणून आले. आता गट विकास अधिकारी त्यांच्या मी तर मनापासून हार्दिक अभिनंदन करतोय, परंतु आज
आष्टी तालुका ग्रामपंचायत कामगार यांच्यातर्फे पंचायत समिती आष्टी समोर धरणे आंदोलन बाबतचे नि संदर्भी निवेदन दिलेले होते. करिता आपण संदर्भ निवेदनाच्या अनुषंगाने कारवाई करण्याबाबत आष्टी तालुक्यात सर्व ग्रामपंचायत सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन मुद्दे दिले तुम्हाला. तीस ऑक्टोबरपर्यंत आपलं जे निवेदन आमच्याकडे दिलेलं आहे त्याच्यातले ज्या मुद्दे आहेत त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने आपण चर्चा करू आणि त्याच्यावर अंतिम निर्णय आपण घेऊ. जे निवेदन मुद्दे आहेत राहणीमान भत्त्याच्या बाबतीत एकतीस एकवीस
एकवीस एकवीस एकवीस.
राहणीमान भत्ता एकवीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत वाटप करण्याबाबत ग्रामपंचायतला आदेशित करण्यात येईल.
करूया करा. हे निवेदन देतो.
खाली राहील.